दादाला कोटी कोटीचे प्रमाणात प्रणाम.
आता आमचं उमेद आहे दादांनी सक्सेस करावं एवढीच आमची उमेदच्या वतीने आम्ही त्यांना प्रार्थना करतो की उमेद हे कायमस्वरूपी करावं आणि सरकारीमध्ये आम्हाला सर्व सी आर पी ताईंना अं, सामील करून घ्या.
कशामध्ये सामील करायचं?
सरकार उमेद अभियान सरकारमध्ये सामील,
उमेदा उमेदा ही योजनेमध्ये.
उमेद योजनेमध्ये.
उमेद अभियान कायम करायचं आहे. आमच्या दादांना एकच विनंती आहे, आम्ही आजही त्यांच्यासोबत आहोत, इथून मागेही त्यांच्यासोबत राहणार आणि इथून पुढेही त्यांच्यासोबत राहणार. फक्त आमच्या उमेद अभियानाला त्यांनी कायम करावा एवढीच आमची ओवाळणी आहे. आमचे चौऱ्याऐंशी लाख कुटुंबासोबत आम्ही जोडलेलो आहोत. चौऱ्याऐंशी लाख कुटुंबाचा जर विचार केला तर चार व्यक्ती एका कुटुंबात धरल्या तर तीन, चार व्यक्ती एका कुटुंबात धरल्या तर तीन कोटी लोकांच्या सोबत आम्ही काम करतोय आणि गरिबी दूर करण्याचं काम करतोय. महिला
आता ही ही जी ही योजना आहे लाडकी बहीण योजना, अ, तुम्ही खु- स- खुश आहात?
हो, लाडकी बहीण योजना आम्हाला सर्व
खुश आहोत, पण हे जे उमेद अभियानात उमेद अभियानात जे हे काम चालू आहे खेडोपाडी, हे याच्यातूनच महिला सक्षम होणार आहेत. उमेद अभियानातून सक्षम होणार आहेत त्या महिला.
आमचे काम फक्त दादाच करू शकते. दादाकडून आम्हाला एवढीच आशा आहे की आमचा उमेद अभियान त्यांनी कायम करावं. आमचे आम्हाला जसं त्यांनी लाडक्या बहिणी केलेल्या आहेत, दादा पण आमचे लाडके भाऊ आहेत. आम्ही अशी तुमच्या समोर घोषणा करतो.
तसे आमचे अभियान सुद्धा शासकीय राहावे, तसे सुद्धा आमचे अभियान हे शासकीय पद्धतीचे राहावे, एवढीच आमची विनंती आहे.
हे वातावरण आहे वर्षा निवासस्थानाचं. बघा, ही राखी बनवलेली आहे. इथे काय लिहिलंय? इथे पारनेर, पारनेर मधून आलात तुम्ही, तालुक्यात.
तालुक्याचं नाव आहे ते, तालुक्याचं, आमच्या तालुक्याचं.
आणि ही- ही राखी स्वतः बनवली, स्वतः बनवली
हा, स्वतः बनवली हाताने.
तुम्ही? क- तुम्ही दुकानात दुकानात पण आणता आले?
दुकानातून सामान आणलं आणि आमच्या महिलांनी बसून घरी बनवली. नको साडी चोळी, नको आम्हा पैठणी, उमेद अभियान कायम करावं एवढीच आमची इच्छा आहे. नको आम्हा साडी चोळी, नको पैठणी, मला उमेद अभियान कायम करा.
बा महिलांचा उत्साह जो आहे राखी बांधण्यासाठी, स्वतः राखी बनवून.